नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. जानेवारी महिन्यातील वीस तारीख. प्रावीण्य परिवारातील अनेक उपक्रमांपैकी एक उपक्रम म्हणजे विशेष शेर सादरीकरणाचा. प्रावीण्य परिवाराचे gajhalguru आदरणीय pravinpujari सर आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह वंदन करून मी आज पाच शेर सादर करते आहेत. हे पाच शेर आहेत प्रत्येकी एक एक गझलकाराचा एक एक शेर. ऐकूया मग. पहिला शेर घेते आहे योगिताताई काळे यांचा पादाकुलक वृत्तातील. मनास जर का शब्द न भिडले, मनास जर का शब्द न भिडले, gajhal gajhal मग वाटत नाही. मनास जर का शब्द न भिडले, gajhal gajhal मग वाटत नाही. नंतरचा दुसरा शेर आहे निलिमाताई ताटके यांचा आनंदकंद वृत्तातील. जे अंतरात माझ्या सांगेन ते गुपित मी, जे अंतरात माझ्या सांगेन ते गुपित मी, लाजू नको मुली तू शब्दास ऐकताना. जे अंतरात माझ्या सांगेन ते गुपित मी, लाजू नको मुली तू शब्दास सांगताना. त्यानंतरचा तिसरा शेर आहे अनिसा सिकंदरताई यांचा पादाकुलक वृत्तातील. मुलगी असते घरची हिरवळ, मुलगी असते घरची हिरवळ, बकुळेचे फुल दारी दरवळ, बकुलीचे फुल दारी दरवळ. त्यानंतरचा चौथा शेर आहे आसावरीताई जाधव यांचा पादाकुलक वृत्तातील. माय पित्याची संगत नाही, माय पित्याची संगत नाही, आयुष्याला रंगत नाही. वाह आसावरीताई, खूप जोरदार. माय पित्याची संगत नाही, आयुष्याला रंगत नाही. त्यानंतरचा माझा पाचवा शेर आहे आपले कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार प्रणव बनसोडे यांचा, अर्थात पी के यांचा आनंदकंद वृत्तातील आहे. ते म्हणतात, प्रेमात पंढरीला चालून जात आहे, प्रेमात पंढरीला चालून जात आहे, नाते पिके विठूशी जोडून जात आहे. प्रेमात पंढरीला चालून जात आहे, नाते पिके विठूशी जोडून जात आहे, नाते पिके विठूशी जोडून जात आहे. खूप सुंदर. धन्यवाद.